माझं नाव सुनील बबन वाळुंज, राहणार बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आमची बोट्याला जमीन आहे 20 एकर. तर पूर्वी माझं शिक्षण तसं BSc agri आहे, पण ज्या BSc agri झाल्यानंतर शेतीची आवड असल्याने मी शेती करायला लागलो. शेती पण त्या प्रमाणात उत्पन्न देत नव्हती. डाळिंब होती तेव्हा पण लावली होती, ती नंतर काढली. पण जेव्हा BT गोऱ्यांचं मी प्रशिक्षण ऑनलाईन घेतलं आणि त्यानुसार मी बदल केला डाळिंब पिकामध्ये, तर त्याचा फायदा मला भरपूर मिळाला. आता त्यांच्या सूक्ष्म द्रव्य अन्न व्यवस्थेमध्ये Avena Nutrimix हे जे आम्ही आता 2 वर्षापासून चालू केलेलं आहे, त्याने तर खूपच चांगला फरक दिसतोय. आता यावर्षी कांद्याला पण सोडणार आहे. 2 वर्षापासून चांगला फरक भेटलेला आहे. BT गोरे सरांच्या प्रशिक्षणामुळे आज शेतकरी टेक्निकल व्हायला लागलेत. मग ते स्वतः BT गोरे तयार करतात प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये. एवढं सोप्या भाषेमध्ये समजून सांगतात की त्यामुळे तो प्रगत होत चाललेला आहे. शेतकरी शिक्षित अशिक्षित होता, पण तो टेक्निकली शिक्षण BT गोरे सरांमुळे झालेलं आहे. आता मी BSc agri होऊन सुद्धा जे शिक्षण ऑनलाईनमुळे मिळालं BT गोरेंच्या सरांच्या ह्याच्यामध्ये, ते आम्हाला पुस्तकी ज्ञानामध्ये त्या मिळू शकलं नाही. आज आमची उत्पादन क्षमता वाढलेली आहे, त्याची क्वालिटी पण चांगली वाढलेली आहे डाळिंबाची. हे सर्व BT गोरेमुळे आणि ॲवेना मिक्समुळे आहे. डाळिंब तशी 2006ला लावली होती असं दंडामध्ये, आणि नंतर मग ते भर द्यायचा, पण ती पूर्ण चुकीची पद्धत होती. ते नंतर प्रशिक्षणानंतर समजायला लागले की हे चुकीची पद्धत आहे. पण त्याच्यावरती मर यायला लागले, ते बेडमुळे ते शूट जास्त व्हायला लागले, पण ते आम्ही काढून टाकली. आणि आता करोनाच्या वेळी तेव्हा नवीन लावलेली 2022 साली, 20 साली सॉरी. आता लागवड सुरुवातीला आम्ही दंडात करायचो, पण प्रशिक्षणामुळे हा फायदा झाला की आम्ही प्रॉपर बेड तयार केला, डबल लॅटरल टाकलेली आहे, अंतर जास्त ठेवलं, 13 बाय 10 ठेवलेलं आहे. आणि सुरुवातीला कमी अंतर ठेवल्यामुळे ते तेला वगैरे भरपूर आलेलं, त्यामुळे ते आम्ही काढावं लागली. पण या बेडमुळे आणि अंतरामुळे आज तरी तेला आलेला नाही. ठिबक प्रत्येक पाण्यातून थोडं थोडं खत द्यायचं, म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे देत बसतो. ते जिथे पाणी पडतं त्या ठिकाणी जर माती केली, त्याचा गोळा असा केला, त्याच्यातून वापसा कंडिशन समजते की हा वापसा कंडिशनमध्ये आहे. ॲवेना न्यूट्रीमिक्समुळे पाण्यानं जी चकाकी असते, जो काळसर हिरवा रंग असतो तो मिळतो. झाडांची सेटिंग चांगली होती, फुलांची सेटिंग, आणि जी फळधारणा आहे म्हणजे पानं जेवढी त्यापेक्षा जास्त फळं दिसतात असं होतं. लाल लाल अशी झाडं दिसतात ॲवेना न्यूट्रीमिक्समुळे. आता डाळिंब शेती तशी टेक्निकल झालेली आहे. प्रत्येक याच्यामध्ये टेक्निकल गोष्टी समजून घ्यायला शेतकऱ्यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि ती शेतात अवलंबून करायला पाहिजे, तरच त्या डाळिंब शेती शाश्वत होऊ शकते. आणि BT गोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली जर प्रयत्न केला तर तुम्ही स्वतः स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकता की हे किती सोपं आहे.